पिंगुळीतल्या परमपूज्य संत राऊळ महाराज मठात धाडसी चोरी झाली आहे. राऊळ महाराजांच्या समाधी मंदिरात आणि अण्णा महाराज मंदिरात ही चोरी झाली आहे. यामध्ये चार चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. राऊळ महाराज समाधी मंदिरातून बाबांची चांदीची मूर्ती, पादुका, दत्तमूर्ती आणि चांदीचं ताट अशा एकूण तेरा किलोच्या चांदीच्या वस्तू चोरीला गेल्या आहेत. तसंच दोन्ही मंदिरातल्या वीस हजार रुपये किमतीच्या फंडपेट्या सुद्धा चोरीला गेल्या आहेत. एकूण पाच लाख अडतीस हजार रुपयांच्या मुद्देमालाची चोरी झाली आहे. पिंगुळीच्या संत राऊळ महाराज मठातल्या चोरीमुळे एकच खळबळ उडाली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये चार चोरटे असल्याचं दिसतंय. त्यांच्या हातात लोखंडी रॉड, तोंडाला रुमाल बांधलेला, हातात ग्लोव्ज आणि पायात शूज आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार आणि सद्गुरू राऊळ महाराज संस्थानचे उपकार्याध्यक्ष दशरथ राऊळ यांनी कुडाळ पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार उत्तर रात्री दोन वाजून एकोणपन्नास मिनिटं ते तीन या दरम्यान ही चोरी झाली आहे. संत राऊळ महाराज समाधी मंदिराचा औदुंबराकडचा दरवाजा नादुरुस्त असल्यानं तो चोरट्यांनी जोर लावून ढकलल्यावर लगेच उघडला. त्यानंतर चोरटे समाधीजवळ गेले. समाधीवरची दोन फूट उंचीची सहा किलो नऊशे ग्रॅम वजनाची एक लाख रुपये किंमत असलेली मूर्ती, तिथंच असलेली स्टीलची दहा हजार रुपये किमतीची फंडपेटी, जवळच असलेलं पाच हजार रुपये किमतीचं चांदीचं ताट त्यांनी चोरलं. त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा अण्णा महाराज मंदिराकडे वळवला. त्या मंदिराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्या मंदिरातून तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीच्या चार किलो नऊशे नव्वद ग्रॅम वजनाच्या चांदीच्या पादुका, दहा हजार रुपये किमतीची लाकडी फंडपेटी आणि दत्त महाराजांची अर्धा किलो वजनाची सुमारे पाच हजार रुपये किमतीची मूर्ती त्यांनी चोरली. या दोन्ही फंडपेट्या मात्र अण्णा महाराज मंदिराच्या मागच्या बाजूला फोडलेल्या अवस्थेत आढळून आल्या. त्यातले पैसे काढून घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. दरम्यान काही पैसे देखील तिथं खाली पडलेले सापडले. दरम्यान हे चोरटे अण्णा महाराजांच्या मंदिराच्या पाठीमागून गडग्यावरून उडी मारून आले असावेत. तिथला एक सीसीटीव्ही कॅमेरा त्यांनी हलवला. त्यानंतर ते चोरी करून त्याच मार्गाने पसार झाले असावेत असा संशय व्यक्त केला जातोय. श्वान पथक सुद्धा आज घटनास्थळी आलं होतं. श्वानाला फंडपेटीचा वास दिला असता श्वान मागे असलेल्या रेल्वे ट्रॅकपर्यंत जाऊन घुटमळला. त्यावरून चोरट्यांनी ट्रॅक पलीकडच्या रस्त्यावर एखादं वाहन उभं करून ठेवलं असावं आणि त्यातून नंतर ते फरार झाले असावेत असा संशय आहे. दरम्यान ठसे तज्ज्ञांनी सुद्धा फंडपेटी वगैरेवरचे ठसे घेतले. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. संत राऊळ महाराज मंदिरात चोरी झाली तेव्हा मंदिराचे पुजारी दिनेश ठाकूर हे त्याच मंदिरात झोपले होते, पण त्यांना याची जराही चाहूल लागू न देता चोरट्यांनी अत्यंत शिताफीनं चोरी केली. सकाळी दिनेश ठाकूर जेव्हा पूजा करण्यासाठी उठले आणि जेव्हा बाबांची मूर्ती दिसली नाही तेव्हा त्यांनी दशरथ राऊळ यांना याची कल्पना दिली. एकंदरीतच एका प्रसिद्ध ठिकाणी सीसीटीव्ही सुरू असताना अवघ्या काही मिनिटात ही चोरी केल्यानं यापूर्वी चोरट्यांनी रेकी केली असावी अशी शक्यता पोलिसांनी बोलून दाखवली. चोरी करण्याच्या पद्धतीवरून चोरटे सराईत असून लवकरच सापडतील असा विश्वास देखील पोलिसांनी व्यक्त केला आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.